पूर्वी पैठणला एक ब्राह्मण होता, त्रिकाल ज्ञानी होता तो. त्रिकाल ज्ञानी म्हणजे पाताळात काय चाललं तेही कळत होतं, मृत्यूलोकात काय कुठं काय का होईन तेही त्याला कळत होतं, आणि स्वर्गात काय चाललं तेही, इतका ज्ञानी होता. पुढं तो त्यांनी काय केलं की ठेवली पत्नी असताना पूर्वीचा काळ. मग त्याला पहिल्या पत्नीला एक मुलगा होता, त्याचं नाव सहदेव ठेवलेलं होतं. आणि मग ती बाळंतीण झाल्यावर तिला मुलगी झाली, तिचं नाव भाडळी ठेवलं त्यांनी. आणि पुढं चलून 4-2 वर्षांनी तो वारला. वारल्यानंतर तो मुलगा मोठा झाला आणि रडू लागला की आपले वडील इतके ज्ञानी होते ना, आपल्याला काही शिकलं नाही. रडता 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 मग म्हणले उठला आणि गेला एका मठामध्ये. पैठणला भरपूर मठ आहेत पूर्वीच्या काळातले, समाधी घेतलेल्या महाराज लोकांनी. तर त्या मठामध्ये एक माणूस बसलेला होता. गेला, त्याचे पाय पडला आणि विचारलं, कोण आहे? म्हणजे अमुक अमुक फलाण्याचा मुलगा आहे. अरे अरे, म्हणजे तुझे वडील तर फार ज्ञानी होते. म्हणलं मला काही सांगितलं नाही, शिकलं नाही. म्हणलं मी असाच अल्पज्ञानी, मला काही येत नाही, तुम्ही तरी काय शिकवा मला. ते म्हणले मलाच काही येत नाही, तुला काय शिकू? मग काय करू म्हणलं, आणि मोठ्या मोठ्या रडायला लागला. मग म्हणले काय करू नको, रडू नको, ही मध्ये एक समाधी म्हणले माझ्या गुरुची, ती समाधी उकर म्हणले आणि उकरून ती कवची काढ म्हणले त्यांची, ते ज्ञानी होते. ती कवची काढून नेऊन गंगेमध्ये धुवून काढ आणि रोज उघडून पेजा म्हणले, तू त्रिकाल ज्ञानी होशील. असं त्याला सांगितल्यानंतर त्यांनी काढली ती समाधी, उकरली, कवची काढली आणि गेला गंगेला घेऊन. धुवून काढली स्वच्छ अगदी एका दगडावर उघडली, वाटीमध्ये घेतला रस, पिऊन घेतला. 2 दिवस उघडली, तिसऱ्या दिवशी उघडून प्यायला पुरून ठेवली एका वाळूच्या ढिगाऱ्यात. आपल्या घरी कशाला न्यायची. घरी गेला आणि ती भाडळी बहीण त्याची, बहीणच लागते ना ती बहीण, तिने पाहिलं, म्हणजे सहदेवाने काहीतरी उघडून प्यायला, म्हणजे मी तरी बघते जाऊन. तिने धुणं पिळलं आणि आली पाहते त्या ढिगाऱ्यात कवची. तिने उचलली कवची, घरी गेली घेऊन आणि दना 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 उकळात कुठली सगळीच पिऊन घेतली. तिला ज्ञान प्राप्त झालं. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी गेला, गंगेमध्ये आंघोळ केली, पाहतो त्या ढिगाऱ्यात कुठे कवची. मग इकडे बघ तिकडे बघ, कुठं सापडाना. लागला रडायला मोठ्याने. आता काय करू म्हणला. पुन्हा गुरुकडे गेला मठामध्ये, ते महाराजा लागला रडायला. का रे आला? म्हणले असं असं घडलं. म्हणले तुला सांगितलं होतं ना चांगले लपून तुझा लांब आहे कोपऱ्यात कुठं तरी, तुला नुसत्या ढिगाऱ्यात ठेवली. म्हणले थांब, म्हणले रडू नको थांब. मग त्यांनी डोळे झाकले, समाधी लावली महाराजांनी. अरे म्हणले तुझ्या बहिणीने नेली म्हणले घरी.
नेऊन तिने उखळात कुटून पिऊन घेतली म्हणले एका घोटातच.
हं.
तिला ज्ञान प्राप्त झालं. जा म्हणलं तिचे पाय धर तू, ती जी सांगेन ती तू लिही, तिला काही लिहिता येत नाही म्हणले. आणि त्या दोघाची तो लिहिलं म्हणजे तिचं नाव भाडळी आणि तुझं नाव सहदेव आहे, तर त्या पुस्तकाचं नाव सहदेव भाडळी होईल म्हणले.
हं.
त्याच्यात 60 वर्षाचं गणित लिही म्हणले तू आता, 60 वर्षाचं, एकापासून 60 आणि 60 झाले की पुन्हा एकापासून सुरुवात, असं लिही म्हणले.
हं. हं. हं.
पहिल्या वर्षी किती पाऊस पडेल, दुसऱ्या वर्षी दुष्काळ पडेल का काय, तिसऱ्या वर्षी पुन्हा 2 नक्षत्र कमी पडतील, अमुक दिवशी मरा जन्मलेला शनिवारी जन्मलेल्या माणसाला 3 विघ्न येतील आणि त्या 3 विघ्नातून जर टळला तर 100 वर्षे जगेल.
हं.
लिही, ती सांगायची आणि तेव्हा तो लिहायचं म्हणले.
हं.
आणि मग गेलो म्हणले, तिचे पाय धरले आणि तिला मग पाय धरल्यावर तिने सांगायला सुरुवात केली. ती सहदेव भाडळे आज 60 वर्षे चलते, कोणत्या वर्षी कसं होईल, कोणत्या वर्षी कसं होईल, अमुक मंगळवारी जन्माला माणसाला किती विघ्न येतील, त्या विघ्नातून टळला तर तो 100 वर्षे जगल. गुरुवारी जन्मलेल्या माणसाला एक विघ्न येईल, तो किती किती वर्षे जगन, पुन्हा 100 वर्षे जगन त्या विघ्नातून टळला तर. असं त्या दोघांच्या विचाराने ती भाडळी तयार झाली. आणि त्या भाडळीचा इतका फार कठीण संस्कार आहेत की ते एक शब्दही सुद्धा खोटा होत नाही त्या भाडळीतलं वाचून पाहिलं तर. असं गणित आहे त्या भाडळीचं. आणि त्या भाडळीवरच सगळे पंचांग छापतात बामण लोक.
असं आहे का?
12 महिन्याचा गणित तिच्या वर्षाचं काढतात. 21 वर्ष आज, 21 वर्षाचं पंचांग, 22 वर्ष, 22व्या वर्षाचं पंचांग, त्या भाडळीवर सगळे पंचांग तयार व्हायला लागलेत.
हं, हं.
आणि अधिक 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 हे लोकंसुद्धा शास्त्री लोक, ज्ञानी लोक त्या भाडळीचा अभ्यास करून सांगतात, आज फलाण्या दिवशी 3 दिवस पाऊस पडणार, अमुक दिवशी येणार, गुरुवारपासून 3 दिवस पाऊस येणार, असं ज्ञान ते सांगत आहेत लोकाला.
हं, हं, हं.
लोक म्हणतात खरं आहे ना, त्या फलाण्या फलाण्याने सांगितले. अरे तो माणूस आहे, आपण माणूस, पण त्याचं ज्ञान त्याला प्राप्त झालेलं आहे भाडळीचं, म्हणून ते तुम्हाला सगळ्याला पोहोचतो. तुम्ही केला का अभ्यास? नाही केला. मग तुम्हाला काय कळेल?
हं, बरोबर आहे.
तुम्हाला आम्ही सांगायला जातो, तुम्ही काय खरं आहे, आणि मग पडल्यावर मग कसं?
हं. तुम्ही कधीपासून भाडळे वाचता?
40 वर्ष, 45 वर्ष.
असं आहे का?
माझं आज 92 चालू आहे.
हं. आतापर्यंत तुम्हाला सगळे खरे अनुभव आले तुमचे.
पूर्ण अनुभव आले तर अनुभव आले अंगाने तेच जगा सांगायला.
हं. बरोबर आहे. हं, हं.
हां, इतकं वर्ष झालेत मला अजून इंजेक्शन नाही, गोळी नाही, औषध नाही, दवाखाना कुठची किती माहिती. बोला काय म्हणणं आहे तुमचं?
हां, हां.
हां,
बरोबर आहे.
फक्त या डोळ्याने आता वयाच्या मानाने पडदे आले, ऑपरेशन केलं तरी पण मेंदू वाढा, मग त्याच्यामुळं आता ग्रंथ वाचायचं बंद केलं.
हं. हं.